जो है टीका टिप्पणी की जा रही थी, पर्सनल अटैक किए जा रहे थे राजनीति में, आपके खिलाफ आंदोलन भी कई कई बार किए गए, किस तरीके से जवाब देना चाहेंगे?
विधान भवन के इसी एरिया में इसी स्टेप्स पे खड़े होके 50 खोके बोके गद्दार ऐसे करके हम सब MLAs को हमारे ऊपर एक एलिगेशन किए गए थे, लेकिन मेरे ख्याल से उसको जो भी जवाब है वो लोग दे चुके हैं। आज शिवसेना के सबसे ज़्यादा MLAs आज चुन के आए हैं और मेरे ख्याल से यही जवाब है। और विकास के माध्यम से हम विरोध के लोग जो भी हमारे ऊपर एलिगेशन करने के लिए जो भी ट्राई कर रहे हैं उसका जवाब हम विकास के माध्यम से देंगे।
विधानसभा क्षेत्र में 5 साल में क्या कुछ जो है विकास कार्य किए जाएंगे, किन मुद्दों को प्राथमिकता दी जाएगी, कहाँ?
नहीं, बहुत सारी चीज़ें हैं। हमारा Konkan region specially job creation के बारे में काफ़ी पीछे है। हमारे यहाँ पे इंडस्ट्रीज काफ़ी कम है, इसलिए एम्प्लॉयमेंट कम है। I think हमारा फोकस उस पर ज़्यादा रहेगा और इरिगेशन हमारे कोंकण में कम है, तो ऐसे इन दो चीज़ों पे हमारा ज़्यादा फोकस रहेगा।
विधानसभेच्या 3 दिवसीय विशेष अधिवेशनाला आजपासून सुरुवात होतीये. आमदारांच्या विधानसभेतील ज्येष्ठतेच्या क्रमवारीनुसार शपथ दिली जाणार आहे. अधिवेशनामध्ये नेमकं काय होणार पाहूयात. सकाळी 11 वाजता विधानसभेचं कामकाज सुरू होणार. ज्येष्ठतेनुसार आमदारांच्या शपथविधीला सुरुवात होणार. शनिवारी आणि रविवारी शपथविधी होणार. 288 आमदारांचा शपथविधी पार पडणार. सोमवारी राज्यपालांचे अभिभाषण आणि नव्या विधानसभा अध्यक्षांची निवड होणार. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, विधानसभेचं विशेष अधिवेशन आजपासून सुरू होत आहे, काय अधिकची माहिती, कशा प्रकारे या ठिकाणी आता आपण तयारी पाहतोय?
नीलम, आपण बघू शकतो शनिवार रविवार जरी असला, वीकेंड जरी असला तरी मात्र विधानसभेने जे आहे विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे 3 दिवसाचं. आज पहिला दिवस आहे, अगदी 1 तास राहिलेला आहे या अधिवेशनाचं कामकाज सुरू होण्यासाठी. सर्व आमदार जे आहेत ते येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. पहिलं अधिवेशन हे आहे नवीन सरकार स्थापन झाल्यापासूनच, ज्यामध्ये मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहेत, उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत. या अधिवेशनाची सुरुवात जी आहे अवघ्या काही वेळातच सुरू होणार आहे. 3 दिवसाचं हे विशेष अधिवेशन जे आहे ते बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर नागपूर विधान भवन जे आहे त्या ठिकाणी 16 तारखेपासून जे आहे हिवाळी अधिवेशन जे आहे ते देखील सुरू होणार आहे. आता जे आहे सर्व आमदार येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. सर्व आमदार जे आहेत निवडून आलेले 288 आमदार यांचा शपथविधी जो आहे तो आज आणि उद्या असा 2 दिवस चालणार आहे आणि सोमवारी संध्याकाळी जे आहे 3:30-4 वाजता जे आहे राज्यपालांचं अभिभाषण जे आहे ते देखील होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीत सुरुवात जी आहे विशेष अधिवेशनाची झालेली आहे. अवघे काही मिनिटं राहिलेले आहेत अधिवेशन सुरू होण्यासाठी. नीलम,
आज किती आमदार शपथ घेणार आहेत आणि उद्या किती आमदार शपथ घेतील त्या संदर्भात काय माहिती आहे?
सर्वात आधी जे आहे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याबद्दलचं जे भाषण जे आहे ते होण्याची शक्यता आहे. त्यानंतर अध्यक्ष जे आहेत, हंगामी अध्यक्ष म्हणून मुंबईचे ज्येष्ठ आमदार आहेत ते कालिदास कोळंबकर आणि ते जे आहेत सर्वात ज्येष्ठ नेते आहेत सध्या विधिमंडळामुळे मध्ये, त्यामुळे त्यांना ही जबाबदारी जी आहे ती सोपवण्यात आलेली आहे. अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये जे आहे आमदारांचा शपथविधी जो आहे तो होणार आहे. त्यामुळे 288 आमदारांचा शपथविधी पुढच्या 2 दिवसात म्हणजे आज आणि उद्यामध्ये घ्यायचा आहे. आज सुमारे 125 ते 150 आमदारांचा शपथविधी होऊ शकतो असा एक अंदाज जो आहे तो समोर आपल्याला आलेला आहे. नीलम.
जी शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.